नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, MHADA, Solapur. आज सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस, नीट यू जी परीक्षा, neet U G दोन हजार चोवीस परीक्षा देणार आहे. महत्त्वाचा टॉपिक आज घेऊन आलो आहे, तो म्हणजे सी बी एस ई बारावी सायन्समधून ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती अशा सर्व विद्यार्थ्यांचा रिझल्ट डिक्लेअर झाला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन आपला रिझल्ट चेक करू शकता. बारावी सायन्समध्ये ज्या विद्यार्थ्यांनी सी बी एस ईमध्ये सेंट्रल बोर्डमधून ज्यांनी बारावी सायन्स केलेल्या आहे अशा विद्यार्थ्यांचं बारावीचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. स्टेट बोर्डचा सध्या डिक्लेअर नाही आहे. अशा सर्व सी बी एस ईमध्ये बारावी सायन्सच्या सी बी एस ईमधून दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी आज रिझल्टची लिंक, जी काही रिझल्टची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही सर्व त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुमचं जे काही मार्कशीट आहे ती डाउनलोड करा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.